नमस्कार, तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदित जावो. काही दिवसातच मकर संक्रांत येत आहे आणि यावर्षी मकर संक्रांत 14 जानेवारी 2025 रोजी असणार आहे. मकर संक्रांतीचा सण एकूण 3 दिवस चालतो, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. त्याचपैकी 13 जानेवारीला येणार आहे भोगी. सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार असतो आणि त्या दिवसाला आपण मकर संक्रांत म्हणून ओळखतो. वर्षातील
12 संक्रांत येतात. त्या सर्व संक्रांतीमधली ही सगळ्यात सर्वात महत्त्वाची मानली जाते.
मकर संक्रांतीचा सण एकूण 3 दिवस चालतो, भोगी, संक्रांत, किंक्रांत. मकर संक्रांतीमधला भोगी हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी नवीन लग्न झालेल्या मुली आहेत त्या आपल्या माहेरी जातात आणि आई आपल्या मुलीचा पाहुणचार करते आणि तिला वाणसुद्धा देते. तसेच भोगी हा सण शेतातला शेतकरी साजरा करतो. सर्वसामान्य घरात भोगीच्या दिवशी तीळ लागलेल्या भाकऱ्या आणि वांग्याचे भरीत, चटणी यासारखे पौष्टिक पदार्थ बनवले जातात. माणसांमध्ये आपुलकी निर्माण व्हावी यासाठी सण साजरा केला जातो. भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या दिवसात शेतामध्ये धनधान्य भारलेलं असतं, त्यामुळे त्या आहाराचाही तितक्याच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. म्हणून या दिवशी भोगीची स्पेशल भाजी, मिक्स भाजी तयार केली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला किरकाट असे म्हणतात. या दिवसात उपलब्ध असणाऱ्या आणि शरीरात उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थांचा समावेश केला जातो. घरोघरी मिक्स भाज्या, तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि सर्वांची आवडती खिचडी असा बेत केला जातो. भोगीच्या दिवशी आखला जातो. हेच विशिष्ट आहे भोगीचे. भोगी म्हणजे काय? भोगणे. परंतु हे भोग चांगले अर्थाने उपभोगा असे सांगितलेले आहे. उत्सवाच्या सणाला मनावरचे मळक दूर करून प्रत्येक सण मनापासून साजरा करावा याचा अर्थ असा आहे, कारण इंग्रजी वर्षात सुरुवात या मकर संक्रांतीच्याच सणाने होते. हा सण आयुष्याचा गोडवा वाढवणारा आहे. हा गोडवा वर्षभर टिकवायचा म्हणून हा आनंदपूर्वक उपभोगी जणू काही अशी सूचना आपल्याला या मकर संक्रांतीच्या सणाकडून मिळते. म्हणून या सणाला, या भोगीला खूप महत्त्व आहे. भोगी या दिवशी सर्व प्रकारच्या भाज्या मिसळून तयार करून खाल्ली जाते आणि या भोगीच्या भाजीमध्ये तीळ आवर्जून घालतात. तिळाचं कूट किंवा तीळ घालून भोगीची भाजी तयार केली जाते. या भाजीच्या प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, जाकवण, फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात. तीळ लावलेली बाजरीची भाकर त्यासोबत खाल्ली जाते. त्यासोबत लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची परंपरा काही भागामध्ये आहे. भोगीची भाजी अतिशय चवदार लागते. या फोडणीला तीळ असतात, म्हणजे तीळ घालून ही भाजी केली जाते. भोगीला तीळ घालून ही भाजी सर्वत्र केली जाते, मात्र ती करण्याची पद्धत ही थोडीफार वेगळी असू शकते. काही भागांमध्ये शेंगदाण्याचं कूट घालून करतात, तर काही भागामध्ये कांद्या खोबऱ्याचं कूट घालून करतात. प्रत्येक भागामध्ये थोडीफार ही वेगवेगळी पद्धत असते, पण तीळ घालून ही भाजी नक्कीच करतात. भोगी साजरी का करावी? तर या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावे म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ते पीक वर्षानुवर्षे पिकत राहावे म्हणून प्रार्थना भोगीच्या दिवशी केली होती. या दिवशी काही राज्यांमध्ये लालची होळी सुद्धा पेटवली जाते. काही वस्तूंची आहुती दिली जाते. तर हिवाळ्याच्या मोसममध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे त्या शेतकऱ्याला थकलेल्या थोडासा विसावा लागतो. त्यामुळे शेतकरी या दिवसाला भोगीची भाकरी आणि बाजरीची भाकरी आणि तिळाची मिसळ अशी सर्व प्रकारची भाजी तयार करून खातो. म्हणूनच हा सण साजरा केला जातो. आणि या सणापासूनच इंग्रजी महिन्यांमधून इंग्रजी कॅलेंडरनुसार सर्व सणांना सुरुवात होते. या सणाला भारतामध्ये वेगवेगळे नावे आहेत. तमिळनाडूमध्ये या सणाला भोगल किंवा आसाममध्ये या भोगली बिहू आणि पंजाबमध्ये लोहरी, राजस्थानमध्ये उत्तरायण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाट्याचा त्याग करून चांगल्या अंगी नव्या वर्णाला नवा बदल केला जातो. म्हणूनच जुनं सगळं संपवून नव्या आरोग्य वर्षाची सुरुवात या दिवसापासूनच होते. मित्रांनो, हा 3 दिवसाचा सण असतो, त्यामुळे घरातील सर्व व्यक्तीने सकाळी लवकर उठावे, अभ्यंग स्नान करावे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्यात आंघोळ करताना आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहे, स्नान करायचे आहे, त्यानंतर नवे कपडे परिधान करायचे आहेत. तसंच आपल्याला या दिवशी घर स्वच्छ ठेवावे, दारासमोर सुंदर अशी रांगोळीही काढावी. तसंच आपण देवपूजा तर करतच असतात. देवपूजा करताना आपल्याला आपण जेव्हा दिवा लावतो तो त्या दिव्यामध्ये तिळाचे तेल टाकावे. तिळाचे तेल जर तुमच्यापाशी नसेल तर तुम्ही जे स्वयंपाक करताना वापरतात ते तेल तुम्हाला घालायचे आहे आणि त्या तेलामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून दिवा लावायचा आहे. आणि आपण जो काही स्वयंपाक केलेला आहे, भाजी, बाजरीची भाकरी, बारामिसळी भाजी आपल्याला देवापुढे नैवेद्य ठेवायचा आहे. त्यासोबतच आपल्या पिण्याच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ घालायचे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे भोगीची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. भोगी का करतात, भोगीला काय खातात हे संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, एक छोटीशी कमेंट करा.